ट्रेन किंवा बस पकडण्यासाठी प्रवाशांमध्ये हाणामाऱ्या नेहमीच होत असतात, परंतु तुम्ही कधी ट्रेन चालवण्यासाठी पायलटमध्ये हाणामारी झाल्याचे कधी ऐकले किंवा पाहिले आहे का? होय, अशी हाणामारी झालेली आहे. आलिशान वन्दे भारत एक्सप्रेस चालवण्यासाठी चक्क रेल्वेच्या लोको पायलटमध्ये हाणामारी जुंपल्याचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसत आहे. या व्हिडिओमध्ये आलिशान वन्दे भारत एक्सप्रेसच्या ड्रायव्हर कॅबिनमध्ये चढण्यासाठी लोको पायलटमध्ये झटापट झालताना दिसत आहे. आग्रा आणि कोटा विभागात लोको पायलटमध्ये ही आलिशान वन्दे भारत चालवण्यासाठी अक्षरशः एकमेकांचे कपडे फाटेपर्यंत लोको पायलटमध्ये युद्ध झालेलं आहे. हा व्हिडिओ पाहण्याआधी RA Marathi news चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.